गोठ्यातली गाय आणि घरातली माय यांच्यावर कोणी वाकडी नजर टाकली तर त्याची गय केली जाणार नाही. घेऊन जा याला आणि गर्दन मारा याची.
एवढी सोन्याची लंका, तिचे राज्य गेले. एवढी श्रीराम प्रभूंची अयोध्या, तीही विरघळली. श्रीकृष्णाची द्वारका, तीही बुडाली. हस्तिनापूरची मयसभेची काच फुटली. एवढा मोठा रामदेव, त्याच्या देवगिरीच्या पताकेची चिंधी झाली. परंतु अशी अवस्था स्वराज्याची कदापिही होणार नाही, कारण स्वराज्य ही नगरी नाही, स्वराज्य हा विचार आहे आणि विचार कोणीही उद्ध्वस्त करू शकणार नाही. तो चिरंजीव असतो. औरंगजेब कदाचित छत्रपतींना ठार करू शकेल, परंतु तो छत्रपतींनाही ठार करू शकणार नाही.
म्हणजे?
आम्ही नव्या छत्रपतींना सिंहासनावर बसवणार.
संताजी धनाजी सारखे धुरंधर योद्धे असताना आपण मोहिमेला जाण्याची जोखीम का घ्यावी राणी सरकार?
मी हंबीरराव मोहित्यांची मुलगी आहे आणि छत्रपती शिवरायांची सून. मुघलांना हे कळायला हवं, मराठ्यांच्या मुलींना ज्या हाताने फुगडी घालता येते त्याच हाताने गर्दनही मारता येते. हर हर!
महाराज गंगाधर राव की पत्नी, नवलकर वंश की वधू प्रतिज्ञा करती हूँ, जब तक मेरे शरीर में रक्त है, जब तक मेरे हृदय में धड़कन है, जब तक मेरे श्वास में प्राण है, मैं पूर्ण निष्ठा से झांसी की सेवा करूंगी. नहीं झुकने दूंगी झांसी का स्वाभिमान, नहीं झुकने दूंगी मातृभूमि का मस्तक.
होतो. आम्ही राजकारणी होतो पण सिंहासनावरती नव्हतो. आम्ही पेशाशी निष्ठावंत होतो पण पेशामुळे नतमस्तक नाही. अन्न, कर्म, धर्म आणि शिस्तीचे मंगलध्वनी भारतखंडाच्या दशदिशात उमलतील, मंदिरा मंदिरात फुलतील. 18व्या शतकांच्या मराठ्यांच्या इतिहासात आम्ही अजूनही सुवर्णपटलावर सूर्यासारखे तळपतो आहोत. हो, आम्ही अहिल्याबाई होळकर, एक स्त्री असूनही 28 वर्ष राज्यकारभार चालवला. हजारो वर्षांची स्त्रियांची गुलामगिरी मोडून काढली, राजकीय गुलामी मोडून काढली.
ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का? ओळखलात का? मी आज सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या.
अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय ना, तो एक सर्वसाधारण माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांती सूर्यच आहे. त्यावेळी बायांना उंबरा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातली चूल. स्त्री पुरुष, उच्च नीच असा लई भेदभाव होता. पण या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हा एकच खूळ ज्योतिरावांच्या मनात. असंच एकदा शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी ते एका शाळेत गेले होते आणि तेव्हा फरार नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, "मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated women first, because if a woman educated, the whole house will educated. पण तुम्ही लोक वुमनला घराच्या बाहेरच पडून देत नाही. So bad, so bad, Mister Phule." झालं, ते आले ते माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, "सावित्री, आजपासून म्या तुला शिकवणार." आणि झाला, सुरू झाला माझा अभ्यास. बे एके बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, काना मात्रा वेलांटी आकार उकार, सार सार. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि बघता बघता काव्य सुद्धा रचू लागले. आणि अशातच अशातच 1 जानेवारी, होय, शनिवार दिनांक 1 जानेवारी 1848 ला पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही सर्वधर्मीय मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा.
फुलांच्या पायघड्यावरून चालताना काटे बोचले तर सहन करायला शिका रे. फुलांच्या पायघड्यावरून चालताना काटे बोचले तर सहन करायला शिका, कारण काट्यांना फक्त बोचणं माहिती असते, वेदना कळत नसतात. तुम्ही तुमचे पाय एवढे घट्ट करा, एक दिवस काटे तुम्हाला सांगतील, "आइए, welcome, सुस्वागतम, हम झुकता है तुम चलना सीखो, हम झुकता है तुम चलना सीखो."
खबरदार, एक पाऊल जरी पुढे टाकलं तर याद राखा, छत्रपतींची लेक आहोत आम्ही. हे स्वराज्य छत्रपतींचं आहे. इथे मोकाटपणास मज्जाव आहे, म्हणून जरा जपून.